तुमचं बरं स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आपण मढी आणि वृद्धेश्वरचं दर्शन घेऊन माळिंबाला निघालो होतो. आता आपण माळिंबाला चाललेलो आहे. माळिंबाचं पण वातावरण एकदम क्वालिटी झालेलं आहे. आता इथून आपण सरळ जाऊ डायरेक्ट माळिंबाला. चला. अरे बास, माळिंबाला पण लय गर्दी आहे. आपलं पण इथं दर्शन होतं का नाही आता काय सांगता येत नाही. आता जाऊ आपण आतमध्ये. आपण घेतला मग टिळा लावून, काकाच्या मुलांनी पण घेतला होता टिळा लावून. आता इथून आपण डायरेक्ट आतमध्ये जाऊ दर्शन घेण्यासाठी. गर्दी बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. आपण लांबूनच दर्शन घेऊ आता. बघा किती गर्दी आहे. आणि मंदिराचं पण काम चालूच आहे तसं पण. आपण जास्त वेळ माळिंबात काय थांबलो नाही, तिथून डायरेक्ट निघालो आपण घराकडं. पण घराकडे जाताना आपल्याला मंदिर दिसलं, मग आपण त्या मंदिरात आता जाऊ. चला. काकाच्या पोराला लय घाई झाली होती, मग ते तर पळत पळतच चालला होता. चला आता आपण पण वरती जाऊ. इथं पण शांतता आहे आणि गर्दी पण नाही आहे. आपण इथं थोड्या वेळ बसू आणि इथून घराकडे जाऊ. तुम्ही इथलं वातावरण बघू शकता. मागचं वातावरण एवढं भारी ना, ढगं बिगं एकदम क्वालिटी झालेली आहे. मग तिथून निघालो मी बाळनाथ गडाकडे. बाळनाथ गडावर मी पहिल्यांदाच जाणार आहे. चला जाऊया. बाळनाथ गडाचं वातावरण पण एकदम चांगलं होतं. इथच्या तळ्यातलं एकदम शुद्ध पाणी होतं. इथून आपण आता डायरेक्ट बाळनाथ गडावर जाऊ आणि तिथं तुम्हाला मी मंदिर दाखवतो कसं आहे. आपण मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. मंदिर लांबून एवढं भारी दिसतंय, मग आतमधून कसं असेल. आता आपण चला आतमध्ये जाऊया. आणि इथं छत्रपती शिवाजी महाराजांची एकदम मोठी मूर्ती पण आहे, ती तुम्हाला दाखवतो. ही बघा छत्रपती शिवाजी महाराजांची मोठी मूर्ती. इथून आपण डायरेक्ट आता आत ह्यो बाळनाथ गडाचा प्रवेशद्वार. आपण इथून आपल्याला आतमध्ये जायचंय. चला आता तुम्हाला मी आतमध्ये मूर्ती दाखवतो कशी. आत्ता मंदिर बंद आहे, थांबा मी तुम्हाला मी मूर्ती दाखवतो कशी. मंदिराचा निसर्ग पण चांगला आहे. मंदिराचं बांधकाम पण एकदम चांगलं केलेलं आहे. तुम्हाला आता मंदिराचं मागचं वातावरण दाखवतो. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल ना कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.